वाल्मिक कराडच्या गडगंज संपत्ती. वाल्मिक कराड आणि त्यांच्या दोन पत्नीच्या नावे अंदाजे बावीस ते पंचवीस कोटीची ऑन रेकॉर्ड मालमत्ता. सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणाचे सूत्रधार असल्याचा ठपका वाल्मिक कराडवर ठेवण्यात आला आहे. अशातच आता पोलिसांनी वाल्मिक कराडच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे. वाल्मिक कराडच्या गडगंज संपत्तीबाबत अनेक खुलासे होताना दिसत असताना आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या दोन पत्नीच्या नावे अंदाजे बावीस ते पंचवीस कोटीची ऑन रेकॉर्ड मालमत्ता आहे. अशातच आता अमनोरा पार्कमध्ये दोन आलिशान फ्लॅट सापडले आहेत. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती कदम याचं अमनोरा पार्क परिसरात राहत असल्याचं सूत्रांची माहिती आहे. दोन्ही पत्नीच्या नावे कुठे आणि किती संपत्ती? पहिली पत्नी मंजिरी आणि वाल्मिकच्या स्वतःच्या नावे पिंपरी चिंचवडच्या काळेवाडीत चार बी एच के फ्लॅट असल्याची माहिती समोर आली आहे. याची अंदाजे किंमत सव्वा तीन कोटी रुपये आहे. वाल्मिक कराडची पहिली पत्नी मंजिरी आणि वाल्मिकच्या स्वतःच्या नावे पिंपरी चिंचवडच्या वाकडमध्ये two B H K flat असून त्याची अंदाजे किंमत एक कोटी रुपये आहे. तसेच वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवांच्या नावे फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत दोन ऑफिसेस स्पेस आहेत. अंदाजे बारा कोटी रुपये इतकी यांची किंमत आहे. एवढंच नाही तर वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे पुण्यातील हडपसरमधील ॲमोनोरा टाउनशिपमध्ये दोन फ्लॅट आहेत, ज्याची अंदाजे किंमत तीन कोटी रुपये असल्याची माहिती समोर येते. वाल्मिकची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवने फ्लॅटचा पिंपरी चिंचवड महापालिकेचा मिळकत कर न भरल्यामुळे कर संकलन विभागाने त्यांच्या या फ्लॅटवर नोटीस बजावली होती. वाल्मिक कराडकडे एक लाख पंचावन्न हजारांचा मालमत्ता कर थकीत असून पिंपरी चिंचवड महापालिकेने नोटीस बजावली असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे वाल्मिक कराडची गडगंजी संपत्ती हाय तरी किती, असा सवाल विचारला जाऊ लागला आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.